जय शिवराय मित्रांनो, आपण पाहत आहात yojna express. आपल्या लाडकी बहीण योजनेबद्दल एक महत्त्वाचा अपडेट समोर आला आहे, ते जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, राज्यातील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांसाठी ई-KYC प्रक्रिया बंधनकारक करण्यात आली आहे. योजनेत पारदर्शकता आणण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे सर्व लाभार्थी महिलांना ई-KYC दरम्यान पती किंवा वडिलांचे आधार कार्ड देणे आवश्यक असल्याने अनेक महिलांची मोठी अडचण निर्माण झाली होती. मात्र आता अशा महिलांसाठी शासनाने विशेष सुविधा सुरू करून दिली आहे. यामध्ये संबंधित लाभार्थी महिलांनी ई-KYC करून त्यांचे पती अथवा वडील यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र व घटस्फोट प्रमाणपत्र किंवा न्यायालयाचे आदेश याची सत्यप्रत संबंधित अंगणवाडी सेविकांकडे जमा करावी. त्यानंतर शहानिशा करून त्यांना लाभ देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यामुळे संबंधित लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळाल्याचं चित्र आहे. मात्र 31 डिसेंबरपर्यंत त्या संदर्भातील सर्व कागदपत्रांची पूर्तता लाभार्थी महिलांना करावी लागणार आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या सर्व महिलांना आता ई-KYC प्रक्रिया करणे बंधनकारक करण्यात आलं आहे. योजनेतील अपात्र महिलांना वगळण्यासाठी आणि गरजू महिलांनाच या राज्य सरकारच्या योजनेचा लाभ मिळावा यासाठी हा निर्णय घेण्यात आला होता. ई-KYCची मुदत 31 डिसेंबरपर्यंत आहे. ई-KYC न करणाऱ्या महिलांना पुढील हप्ता मिळण्यास अडचण येऊ शकतात. ई-KYCसाठी पती किंवा वडिलांचा आधार क्रमांक बंधनकारक केला असल्यामुळे अनेक महिलांसमोर अडचण निर्माण झाली होती. ज्या लाभार्थी महिलांच्या वडिलांचा मृत्यू झालेला आहे आणि पती देखील हयात नाहीत किंवा त्या महिलेला पतीसोबत घटस्फोट झाला आहे, अशा महिलांना ई-KYC पूर्ण करताना आधार क्रमांक उपलब्ध नसल्याने अडचणी निर्माण झाल्या होत्या. अनेक विधवा, निराधार आणि एकल महिलांनी या नियमाविरोधात नाराजी व्यक्त केली असून शासनाने पर्यायी उपाय द्यावा अशी मागणी केली होती. त्यावर शासनाने अशा महिलांसाठी विशेष सुविधा तयार केली आहे. दरम्यान महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री majhi ladki bahin योजनेअंतर्गत वडील व पती दोघेही नसलेल्या एकल विधवा किंवा निराधार महिलांनाही हा लाभ कायम ठेवला आहे.
लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील हयात नाहीत किंवा पती देखील हयात नाही किंवा घटस्फोट झालेला आहे, त्या लाभार्थी महिलांनी स्वतःची ई-KYC करून पती अथवा वडील यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र व घटस्फोट प्रमाणपत्र किंवा न्यायालयाचे आदेश याची प्रत संबंधित अंगणवाडी सेविका यांच्याकडे 31 डिसेंबरपर्यंत जमा करावी. अंगणवाडी सेविकांनी त्यांच्याकडे लाभार्थी महिलांकडून दाखल केलेल्या प्रमाणपत्राची तपासणी करून त्या लाभार्थी महिलांना त्यांचे पती अथवा वडील यांची ई-KYC करण्यापासून सूट देण्यास पात्र असल्याची शिफारस बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्यामार्फत जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांच्याकडे दाखल करावी.